त्याच्यानंतर सर्वप्रथम आता अमरावती जिल्ह्यात आहे म्हणून सुरुवातीला विदर्भातलाच अंदाज सांगतो. विदर्भात अनेक तुम्हाला सांगू इच्छितो की 17, 18 आता उद्यापासून काय होणार आहे, थोडं सूर्यदर्शन होणार आहे, पण स्थानिक वातावरण तयार होऊन काय होणार आहे, रात्रीच्याला दुपारी 4च्या नंतर एकदा पाऊस येणार आहे. म्हणून अमरावती जिल्हा आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आज 17 सप्टेंबर आहे. राज्यात म्हणजे आता 2 दिवसानंतर 17, 18 आणखीन 2च दिवस पाऊस आहे. त्याच्यानंतर 19 तारखेपासून राज्यातला पावसाचा जोर कमी होणार आहे. पण जोर कमी जरी झाला तरी राज्यात काय होणार आहे, स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस मात्र पडतच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग राज्यात आता परत पाऊस कधी येणार आहे, तर नेमक्या शेतकऱ्याचं सोयाबीन काढणं चालू आहे, उडीद काढणं चालू आहे. तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मात्र परत एकदा राज्यात मोठा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तो खूप ठिकाणी नाही पडणार, पण काही भागात मात्र ते पाऊस झोडपून काढणार आहे. म्हणजे ते सांगायचं झालं तर 24 सप्टेंबरपासून ते पावसाला सुरुवात होईल. 24 सप्टेंबरनंतर दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस जाईल, त्याचा आपण व्हिडिओ नंतर देऊ. पण सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मात्र परत एकदा पाऊस जोराचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
सर, आपण अमरावती या ठिकाणी आहोत, तर अमरावतीच्या शेतकऱ्यांना काय सांगू?